नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बाजार समिती आहे बीड. बीडमध्ये एकूण आवक आली पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार एकशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार चारशे एकतीस, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार तीनशे पासष्ट. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, एकूण आवक पा साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती करमाळा, एकूण आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार आठशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे चिखली. चिखलीत एकूण आवक आली एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मेकर. मेकरमध्ये एकूण आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे काटोल. काटोलमध्ये एकूण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार चारशे त्रेचाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बार्शी. बार्शीची एकूण आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती मुरुम. मुरुममध्ये एकूण आवक दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे एक्क्याऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. एकूण आवक सहाशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे त्रेसष्ट. पुढील बाजार समिती आहे सावनेर. एकूण आवक सहाशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे महत्त्वाची मूर्तिजापूर. एकूण आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती आहे नागपूर. एकूण आवक आठशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे सव्वीस, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार पाचशे एकोणीस. पुढील बाजार समिती जालना. जालनामध्ये एकूण आवक आली नऊशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अकरा. पुढील बाजार समिती आहे वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक आली आहे एक हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार सत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्व सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती मलकापूर. एकूण आवक एक हजार पाचशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर सहा हजार एकशे चाळीस, सर्वाधिक दर सहा हजार आठशे पासष्ट, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार लातूर. लातूरमध्ये एकूण आवक दोन हजार आठशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सातशे चौऱ्याहत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे चाळीस. पुढील बाजार समिती अमरावती. एकूण आवक पाच हजार एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पंच एकोणसाठ, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एकोणतीस. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. एकूण आवक आली आहे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सात हजार, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक सातशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पासष्ट, सर्वाधिक दर सात हजार, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सातशे तीस.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.